Hello everyone, welcome to Radha's Everything World. Radha say hi. Hi. Radha दूध पिते आणि it's a same day. आता हा आपला पार्ट टू असणार आहे आणि आता आम्ही आलेलो.
आम्ही आलेलो आहोत Honnavar Backwaters ह्या लोकेशनला. हे लोकेशन आहे गोकर्णापासून फिफ्टी किलोमीटरच्या अंतरावर. And look at this view, खूप छान आहे. चारी बाजूंनी हिरवळ अशी नारळाची झाडं आणि हे संथ पाणी आणि बाजूला जाणारी सुंदर अशी बोट. यामध्ये खूप सारे लोक होते, पण आम्ही आमच्यासाठी प्रायव्हेट बोट बुक केलेली होती, ज्याची कॉस्टिंग अराउंड आम्हाला टू थाउजंड रुपीज होती. सीझन वाईज त्याची कॉस्टिंग चेंज होत राहते. सो तुम्ही ज्या सीझनमध्ये येणार असाल ते तुम्ही आधीच ऑनलाईन वगैरे चेक करून घेऊ शकता. इथे आल्यानंतर ना असं वाटते आपण मिनी केरलालाच आलेलो आहोत. खूप छान असे स्पॉट यांनी बनवलेले आहेत. फोटोज व्हिडिओजसाठी खूप सुंदर असे ठिकाण आहे. या जागेचं मेन वैशिष्ट्य म्हणजे इथली ही हिरवळ, हिरवी नारळाची झाडं आणि सुंदर असं दृश्य. जसजशी आमची बोट पुढे जात आहे तसतसं सुंदर असं दृश्य आम्हाला बघायला मिळत आहे आणि हा अनुभव खूप सुंदर आणि खूप स्पेशल आहे.
कर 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 काय. राधा, राधा, पप्पाला बघ. वाव, हाय कर, हाय दादा, हाय कर राधा, हाय कर. काय जाते बाळा? इकडे बघ. हा, शिप जाते. पान कोंबडी बघ.
Gokarna म्हटलं की सगळ्यांना आठवतं ते म्हणजे इथले सुंदर असे बीचेस, टेम्पल्स आणि इथले क्राऊड. बट the Honnavar backwater ही एक अशी जागा आहे जिथे तुम्ही निसर्गाला येऊन भेटतात. प्रत्यक्ष तुमचं आणि निसर्गाचं हे एक नातं तयार होतं आणि खूप छान अशी जागा. या ठिकाणी येण्यासाठी ना संध्याकाळची वेळ बेस्ट आहे आणि तुम्ही म्हणाल तर ऑक्टोंबर ते मार्चचा सीझन इथे येण्यासाठी खूप छान आहे. सो आम्ही आलेलो आहोत डिसेंबरमध्ये. खूप जास्त छान असं इथलं नेचर आम्ही एक्सपिरियन्स करत आहोत. हिरवीगार नारळाची झाडं, हे स्लो फॉर्मिंग वॉटर आणि त्यात आपली बोट. आपण आपली फॅमिलीसोबत खूप पीसफुल टाईम आम्ही एन्जॉय करत आहोत आणि हे निसर्गाचं छान असं रूप आम्ही बघत आहोत. याचा अनुभव खूपच जास्त स्पेशल आणि खूप वेगळा आहे. सो छान असा बोट राईडचा आनंद घेऊन आता आम्ही खाली उतरत आहोत आणि इथे थोडंसं फोटोजेनिक केलेलं आहे त्यांनी, सो तिथं एक्सप्लोअर करतो.
चला आता इथे फोटो काढू. जुजू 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 व्हिडिओ जुजू जुजू.
हात का हात काढत काढत. राधा, राधा.
हे सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं. छान आहे, फोटोजेनिक प्लेस आहे, खूप मस्त वाटत होतं.
आता आम्ही आलेलो आहोत मँग्रोव्ज. Yes, mangroves. छान शांत असं ठिकाण आहे. म्हणजे असं सगळं फिरून आल्यानंतर शांत ठिकाणी जर बसायचं असेल, गाईड टू एशियन मँग्रोव्ह, सगळे त्याचे टाइप्स आहेत, त्याचे काय काय आहेत ते आता मध्ये जाऊन आपल्याला बघायला मिळेल. So let's go.
मँग्रोव्ह फॉरेस्ट हे एक असं जंगल आहे जे खाऱ्या पाण्यात वाढणारे जंगल आहे. घनदाट अशी झाडांमध्ये छान असा बोर्डवॉक करत आम्ही या निसर्गाचा अनुभव घेत आहोत. खूप सुंदर अशी झाडे इथे आहेत.
भूक लागून जाईल. हा, आता लागू लागते. ये.
पूर्ण जंगल आहे जंगल.
अरे बापरे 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 बापरे. अरे बापरे बापरे बापरे. अरे अरे, हळू हळू.
आणि बोर्डवॉक करता करता ही छान अशी इन्फॉर्मेटिव्ह पोस्टर आम्हाला भेटली. टुरिस्टसाठी स्पेशल ही पोस्टर ठेवलेली असावी मे बी, कारण भरपूर अशी इन्फॉर्मेशन आपण इथून घेऊ शकतो.
आता आपण कुठे चाललोय? वाव. चल, चल. भागो भागो भागो.
आता आम्ही निघत आहोत रिटर्न जाण्यासाठी. आज आम्ही भरपूर स्पॉट फिरलेलो आहोत, खूप छान मज्जा आली. थोडंसं आता आम्ही थकलेलो आहोत. सो आता आम्ही ते स्टॉप घेतो आणि डायरेक्टली आता आम्ही आमच्या हॉटेलच्या लोकेशनला जातोय.
सो आम्ही आलेलो आहे आता जेवण करायला आणि राधाची मस्त झोप झाली आहे, पण तिची थोडीशी चिडचिड होते.
दोस्त, एक व्हेज ग्रीन कबाब दो ना स्टार्टर. व्हेज ग्रीन कबाब दो ना.
आणि इकडे ऑर्डर देत आहे.
व्हेज ग्रीन कबाब नहीं है, नहीं है क्या?
आता अजून स्टार्टर ऑर्डर केलेलं आहे.
चाइनीज में क्या क्या है?
चायनीज बघतो काहीतरी स्टार्टरसाठी. आणि राधासाठी दाल खिचडी. हे ना राधा, दाल खिचडी. <laughs>
एक थाळी घेतली, साऊथ इंडियन थाळी, छान आहे. सो आता राधालाही भरवते आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye. Radha say bye.
Bye bye.
Bye bye.